मंडळी, बाहेर रिमझिम असा पाऊस पडत होता आणि इच्छा झाली ती गरमागरम कुरकुरीत खेकडा भजी म्हणजे कांदा भजी खाण्याची. मग काय, केली तयारी खेकडा भजी बनवण्याची. चला तर मग आपण खेकडा भजी म्हणजेच कांदा भजी बनवण्याची रेसिपी पाहूयात. सर्वात आधी मी ते कांदा चिरून घेते. कांदा भजीसाठी कांदा चिरताना कांदा आपल्याला उभा चिरायचा नाही, तर कांदा असा आडवा धरून त्याचे आडवे स्लाइस घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्याला कांदा छान असा लांब आणि व्यवस्थित त्याचे पातळ स्लाइस होतात आणि तो कांदा सुटसुटीतही लवकर होतो. म्हणजे आपल्याला कांदा सुटसुटीत करण्यासाठी किंवा कांदा सुटा सुटा करण्यासाठी जास्त मेहनत नाही घ्यावी लागत. याप्रमाणे मी 5 ते 6 कांदे चिरून घेणार आहे. सर्व कांदे चिरून झाले आहेत. आता यामध्ये मी ॲड करत आहे चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर आणि यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरून ॲड केली आहे. मिठामुळे काय होतं तर कांद्याला पाणी सुटतं आणि जे बेसन पीठ आपण यामध्ये ॲड करणार आहे ते बेसन पीठ याला कमी लागतं. चला आता सर्व मिश्रण आपण छान असं चोळून घेऊया आणि आपण याला 15 ते 20 मिनटं साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण पाहूयात यासाठी लागणारे पीठ कसे तयार करायचे. मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये 4 चमचे मी तांदळाचे पीठ ॲड करत आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान असे क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि ते जास्त वेळ तसेच कुरकुरीत राहतात. आता मी मीठ ॲड करत आहे, पण मीठ ॲड करताना थोडंसं पाहून आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण ऑलरेडी कांद्यामध्ये सुद्धा मीठ ॲड केलेलं आहे. आता मी अर्धा चमचा लाल तिखट ॲड केला आहे.
अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा आणि थोडेसे जिरे ॲड केले आहेत मी, त्यामुळे याला स्वाद पण छान येतो आणि सुगंधही छान येतो. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया. आता यामध्ये मी ॲड करणार आहे खायचा सोडा. खायचा सोडा चिमूटभरच ॲड करायचा आहे, कारण त्यामुळे मग भजी खूप तेल खातात. चिमूटभर सोडा ॲड केला आहे. पुन्हा सर्व मिश्रण छान असे एकत्रित करून घेऊया. चला तर आता कोरडे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वळूयात कांदे भजीच्या रेसिपीकडे. कांदा 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवला होता. कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे आपण कोरडं पीठ तयार केलेलं आहे ते यावरती भुरभुरून घेऊया. कांद्यावरती सर्व पीठ भुरभुरून घेते. याप्रमाणे सर्व पीठ आपण भुरभुरून घेऊयात. पीठ आपल्याला जास्त चिपचिपीत करायचं नाही. यामध्ये कांद्यामध्ये जेवढं पाणी आहे तेवढंच पीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. पीठ आपल्याला याप्रमाणे सुटसुटीत करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण भजी तळतो तेव्हा याला खेकड्यासारखं मस्त असं टेक्स्चर येतं. यामध्ये आपण किंचित असं आता पाणी ॲड करून घेणार आहे आणि सर्व मिश्रण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. चला, पीठ तयार आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. भजी तळायला घेताना पीठ आपल्याला याप्रमाणे असं सुटसुटीत आणि सुट्टं सुट्टं करून त्यामध्ये सोडायचं आहे याप्रमाणे, म्हणजे त्याला खेकड्यासारखा आकार आला पाहिजे. कांदेभजीचा आकार खेकड्यासारखा असतो म्हणून कांदेभजीला खेकडा भजी असेही म्हणतात.
बस. कांदे भजी छान असे खरपूस कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. कांदे भजी छान असे कुरकुरीत क्रिस्पी तळून झालेले आहेत. आपण आता त्याला काढून घेऊया. त्याच तेलामध्ये मिरची तळून घेऊयात. चला, आपले मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत चमचमीत टेस्टी कांदा भजी, खेकडा भजी तयार आहे. कांदा भजीसोबत तळलेल्या हिरव्या मिरच्या, टोमॅटो सॉस आणि फक्कड असा गरमागरम चहा असेल तर कांदे भजीची लज्जत काही विचारायलाच नको. चला तर मग आपण आता कांदे भजी टेस्ट करूयात.